एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांच्या सर्वांच्या सूचनेनुसार या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये हे शिबिर आयोजित करत असताना जवळपास माझ्या माहितीप्रमाणे आज आणि उद्या पंधरा जवळपास पंधरा हजारहून दिव्यांग बंधू भगिनीची तपासणी या ठिकाणी होणार आहे. आणि विशेष म्हणजे परत त्यांनी तपासणी केल्यानंतर हॉस्पिटलला किंवा मेडिकल कॉलेजवरती हेलपाटे मारण्याची कुठलीही आवश्यकता नाही. तीन महिन्याच्या आत सगळ्यांच्या घरी या ठिकाणी त्यांचं जे काही दिव्यांग बंधू भगिनी आहेत त्यांचं प्रमाण किती आहे, मग वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, सत्तर टक्के, नव्वद, जे काही त्यांच्या दुर्दैवाने त्यांच्यावरती ही वेळ आलेली हे प्रमाणपत्र या ठिकाणी आपापल्या त्यांच्या राहत्या घरी पत्त्यावरती आधार कार्डावरचा जो पत्ता आहे त्या पत्त्यावरती त्या ठिकाणी पोच केला जाणार आहे. या ठिकाणी या सर्व गोष्टीचा लाभ आज आणि उद्या दिव्यांग बंधू भगिनींचे जे पण काही पालक असतील किंवा कोणी त्यांचे हितचिंतक असतील त्यांनी घ्यावा. आजही हा कॅम्प राहणार आहे, उद्याही राहणार आहे. या ठिकाणी सगळी सोय शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी नाश्त्याची, जेवणाची, सगळी तपासणीची, सगळं जर सिटी स्कॅन वगैरे करायचं असेल तर आता एवढं फक्त सोलापूरला जावं लागेल, त्याची सुद्धा मोफत शंभर टक्के मोफत सगळी व्यवस्था शासनाने केलेली आहे आणि त्याचा लाभ सर्वच बंधू भगिनींनी घ्यावा असे या ठिकाणी मी नम्रपणे शासनाच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.